नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुणे अकॅडमीच्या या डिजिटल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी रणजित टकले आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. काल रात्रीपासून अकॅडमीचे मोबाईल, आमचे मोबाईल महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांकडून जे काही फोन आले त्या फोनने आम्ही रिसीव्ह केले. त्या फोनमुळे विद्यार्थ्यांशी जो काही संवाद झाला तर तो संवाद तेव्हा तुम्हाला कळालंच असेल कशा संबंध आहे. तर एक रिस्पॉन्स शीट आलेली आहे पहिली आणि त्या अनुषंगानं त्यांचे काही डाऊट्स आहेत प्रश्नासंबंधीचे, एखादा क्वेश्चन्सचं ॲन्सर वेगळं वाटतंय त्या संबंधीचे डिस्कशन सकाळपासून अकॅडमीच्या टीमबरोबर अक्रॉस महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांबरोबर आमचे झालेले आहेत. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आम्हाला फोन केले, आमच्यावर विश्वास ठेवला, त्या सगळ्या विद्यार्थ्यांचा मनापासून मी आभार व्यक्त करतो. प्रथम तर माझा आवाज येतोय का जरा सांगा. यस, पहिला प्रश्न तेच आहे की तर लायब्ररी असिस्टंटचा कट ऑफ काय लागेल? ओके, अजून काय? Good afternoon. Okay Nagesh, आवाज येतोय? आवाज आणि व्हिडिओ ओके आहे का हे जरा मला पहिल्यांदा कळू द्या, नाही तर मी बडबड करत राहायचो आणि तुमच्या बाजूने आवाज नाही म्हणून मेसेज तुम्ही करत राहायचा. So let me know, am I audible or not? आवाज येतोय व्यवस्थित?
येस. <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून. सगळ्यांचं एक मनामध्ये एक प्रश्न असा आहे की कट ऑफ किती लागेल, तर याच्यासाठीच आम्ही थोडंसं तुमच्यासाठी चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न करतोय. तर सगळ्यात महत्वाचं पहिले, आम्हाला जितके पंधरा ते वीस विद्यार्थ्यांचा कॉल आलेला आहे त्यांनी त्यांच्या अटेम्प्ट आणि ॲक्युरेट काही त्यांचे मार्क्स सांगितलेले आहे. जर तर ती जर रेंज बघितली सर, मी विद्यार्थ्यांशी जरा थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करतोय.
येस,
हे बघा, आम्ही कट ऑफ बद्दल लगेच अपडेट देणार नाहीये. कट ऑफ हा कधी असणार आहे, तर जेव्हा तुमची सेकंड आन्सर की ऑब्जेक्शन आहे या प्रोसेसला आहे, लगेच आम्ही असं कट ऑफ वरती कन्क्लूड करत नाहीये.
एक पंधरा वीस लोकांचे जे काही संवाद झाला त्याच्यावरनं आपण कट ऑफचा अंदाज लावू शकत नाही.
येस, हा हा.
आणि ही पहिली अँसर रिस्पॉन्स शीट आहे, त्याच्यानंतर ऑब्जेक्शन रेज केले जातील. उद्यापर्यंत ते तुम्हाला सबमिट करायचे आणि सबमिट केल्यानंतर सेकंड रिस्पॉन्स जो आहे त्यांच्या बाजूने सेकंड रिस्पॉन्स शीट येईल आणि त्यानंतर मार्क्स समोर येतील. या दरम्यानच्या प्रक्रियेमध्ये नॉर्मलायझेशनची पण प्रक्रिया पार पडेल आणि नंतरच अंदाज लावता येईल. आत्ता जर कोणी कट ऑफची भाषा करत असेल तर मला असं वाटतंय ती फार घाई ठरेल, त्यामुळे ती घाई आम्ही करणार नाही की आता हा एवढे लागेल, एवढे मार्क्स आलेत मुलांचे, अशा पद्धतीने अंदाज अशा पद्धतीने लावता येणार नाहीये. पण साधारणपणे रेंज अशी आहे, काही विद्यार्थ्यांचे अगदी दीडशे पर्यंत स्कोर आलेले आहेत बघा, एकशे चाळीस हायेस्ट जो काय मी ऐकलेला आहे तो एकशे पन्नास पर्यंतचा स्कोर आहे.
मला जो काही विद्यार्थ्यांनी सांगितला आहे, काहींचे एकशे बेचाळीस आहे आणि अगदी जर आपण बघितलं तर साधारणपणे एकशे पाच, एकशे सहा अशी ही रेंज सांगितलेली आहे. तो ही जी रेंज आहे, मॅक्सिमम जे काही स्कोर आम्हाला आढळलेले आहेत ते साधारणपणे एकशे पंचवीस ते एकशे पन्नासच्या रेंजमध्ये ते स्कोर आम्हाला विद्यार्थ्यांनी जे काही डेटा सांगितला त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला सांगतो की ॲव्हरेज जर आपण बघितलाय मॅक्सिमम एकशे पन्नास पर्यंत आपण पकडूया आणि इकडे जर बघितलं तर एक साधारणपणे एकशे पंचवीस पर्यंतचा तो स्कोर आहे.
आणि हा नंबर हा वाढवायचा आहे विद्यार्थ्यांनो, हे तुम सगळं तुमच्या हातात आहे. जर हा आम्हाला दोनशे अडीचशे पर्यंत, हे बघा मी काय म्हणतोय, कट ऑफचा अंदाज नाही म्हणत आहे मी, पण एक तुमच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांनी कोर्स घेतलेला होता. आता बाकीचं आपण डिस्कशन पण करणार आहे. क्वेश्चन समजा आता आन्सर कीची जी ऑब्जेक्शन करण्याची जी विंडो आहे किंवा आपल्या विद्यार्थ्यांना फायदा कसा झाला याच्यावर पण बोलूया. पण आता कालपर्यंत जे जेन्युअन आम्ही सांगतोय, बारा ते पंधरा विद्यार्थ्यांचा आमच्याकडे डेटा आलेला आहे, आम्ही लिहून ठेवलेला आहे. तर त्यांचा जो काही मिनिमम स्कोअर, जसं सरांनी सांगितलं काही जणांचा एकशे दहा पण आहे आणि काही लोकांचा एकशे पन्नास एकशे बावन्नच्या रेंजमध्ये. हायपोथेटिकल सांगत नाही, जे आम्ही अनुभवलं. आता हा आकडा आम्ही असं पन्नास पण म्हणू शकत होतो, पण जे आमच्याकडे आलेलं आहे तेच तुम्हाला सांगतोय. आणि हाच आकडा तुम्हाला जर दीडशे दोनशेचा आम्हाला एक कन्क्लूड करण्यासाठी मॅथचे सर आहे, तर आपण एक अंदाज लावू शकतो की दोनशे अडीचशेच्या मुलांपैकी जर एकशे साठ, एकशे बासष्ट, एकशे सत्तर असा स्कोर येतोय तर त्याचा एक आपल्याला अंदाज लाव लावता येईल. तर जेवढे नंबर जास्त तर त्याच्यावरून आपल्याला एक अंदाज,
हा, तर तुम्ही तुम्हाला मिळालेले जे काही मार्क्स असतील तर हे आमच्या पर्सनल नंबरला पाठवले तरी चालतील.
हा
ग्रुपमध्ये तुम्हाला जर नसेल पाठवायचं वाटत असेल त्या दृष्टीने तुम्ही त्या दृष्टीने आमचा नंबर शेअर करतोय.
नंबर,
पुणे अकॅडमीचा नंबर दीपक सर बोर्डवरती लिहितायत, एक्क्याण्णव तीस दहा एकवीस दहा या नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्ही तुमचे मार्क्स सांगू शकाल की, आणि तुमचा प्रवर्ग पण मेन्शन केला तर साधारणपणे एक तोही अंदाज, कारण मेरिट हे प्रवर्गानुसार लागतंय, येतंय लक्षात.
हा व्हॉट्सअप क्रमांक आणि हा हो
सो त्या दृष्टिकोनातून तुम्ही हे आम्हाला सांगू शकता. मॅक्सिमम नंबरचा जर आमच्याकडे डेटा आला तर त्याच्यावरून एक साधारण एक अंदाज लावता येईल आपल्याला. तो अंदाज तसाच लागेल किंवा एवढेच मार्क्स लागतील हे डायरेक्टली आपल्याला सांगता येत नाही.
विंडो याच्या क्वेश्चन कमेंट करून.
काही विद्यार्थी बोलतायत आपल्याशी काय not
आणि सर इथे एक आणखीन सांगू इच्छितो, ज्या ज्या फार्मसिस्ट किंवा नॉन टेक्निकलचे जे बाकीचे प्रवर्ग असतील, म्हणजे आपल्या पोस्ट, समजा आपल्या फार्मसी आणि तुमचं मराठी व्याकरणासाठी, गणिताचे, जीकेचे किंवा बाकीचे इंग्रजीचे जर तुम्हाला ऑब्जेक्शन जिथं असेल विद्यार्थ्यांनो, ज्या क्वेश्चनचा तुम्हाला असं वाटतंय ऑब्जेक्शन, तर तो क्वेश्चन सुद्धा आम्हाला स्क्रीनशॉट करून पाठवा.
not हो इंग्रजीचे स्क्रीनशॉट करून पाठवा, कारण सकाळपासून आम्हाला असे स्क्रीनशॉट आलेले आहेत, सर मला हे उत्तर डाऊटफुल वाटतंय. आम्ही त्यांच्या क्वेरीज त्यांच्याशी संवाद करून किंवा व्हॉट्सअपद्वारे सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण तुम्हाला जर ऑब्जेक्शन रेज करायचं असेल, तुमचा प्रश्न तो चुकला असेल, तुम्हाला वाटतंय संदिग्धता आहे दिलेल्या उत्तरात, तर त्या दृष्टिकोनातून आमची टीम तुमच्यासाठी काम करेल.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपण कट ऑफ बद्दल आता कुठलंही नीट लक्षात घ्या, कट ऑफ बद्दल आपण कुठलंही कन्क्लूड, हा काय काय विद्यार्थी,
हा, काही विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स शीट ओपन होत नाहीये. बर, अजून काय प्रश्न आहेत? नॉर्मलायझेशन सांगा. ओके, अवघड आहे. ओके, रिस्पॉन्स शीटचं काय केलं होतं समजा जर
ठीक आहे, लॉग इन आपली ती
पण ओपन होत नसेल तर? बरं, तुम्हाला आम्ही एक्सप्लेन करू कशा पद्धतीने ओपन करायचे.
इथं का क्रोम का,
आमची टीम तुम्हाला दाखवेल कशा पद्धतीने आपली रिस्पॉन्स शीट ओपन करायची.
बर
काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत.
हा,
ओके,
तर ही जी विंडो आहे ना विद्यार्थ्यांनो, नीट बघा हा, मी पुन्हा एकदा सांगतोय. हे बघा, तुमचा रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड. तर आम्हाला जे काही विद्यार्थ्यांचे कॉल आलेले तर काही लोकांचे पासवर्ड I D जो आहे तो कदाचित चेंज केला होता त्यांनी हॉल तिकीट डाउनलोड करताना, फॉरगॉट वगैरे हे ते. तर जो शेवटचा जो आहे तुमचा, तुम्ही सेव्ह करून ठेवलेला हॉल तिकीटच्या वेळेचा, तर तो तुमचा रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड प्रॉपर टाका आणि कॅप्चा, आणि कदाचित असेल तर लॅपटॉपवरून करा, मोबाईलवरती कधी कधी बऱ्याच वेळा या गोष्टी असतात. तर प्रॉपर इथं याच्यात लॉग इन केल्यावरती तुम्हाला तीन तीन विंडो असतात. हा, तर अशा प्रकारे तुम्हाला आन्सर की ओपन होईल विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? आता सगळ्यात महत्वाचा फायदा हा आहे की आता स्वप्नील सर पण पुढच्या पाच मिनिटात जॉईन होतच आहे. तुम्हाला सांगतो की एक प्रॉपर दिशा, म्हणजे तुम्हाला गायडन्स असलं तर तुम्ही भरकटत नाही शेवटच्या मोमेंट पर्यंत. सर आपण बघितलं असेल का परीक्षा पोस्टपोन झाली होती तर बरेच जण काही हायपर होत होते, त्यांना एक योग्य दिशा की तुम्ही घाबरू नका.
हा
आपण लेक्चरची सिरीज चालू ठेवलेली होती, शेवटपर्यंत मॅरेथॉन सिरीज चालू होती आणि तुम्हाला प्रूफ पण देतो. आता समजा तुम्ही जीकेचे प्रश्न बघा कुठे पण, हे बघा राज्य धोरणाच्या निर्देशक डीपीएसपीचा आहे भाग चार मध्ये कोणत्या गोष्टी आहे, म्हणजे आपण पॉलिटी असेल, हिस्ट्री असेल, कोणताही घटक असेल तर त्याच्यावरती ढोबळ जी काही चर्चा केली होती प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष त्याच्याशी निगडीत प्रश्न. आणि सुरुवातीला दोन दिवस तर असं वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये प्रश्न यायला लागले होते. तर तिसऱ्या दिवसापासून विद्यार्थ्यांचा जो काही प्रतिसाद होता की सर हे आपलं डिस्कस झालं होतं आणि त्याचा प्रूफ पण देतो आता तुम्हाला वाटल्यास. पण सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो, आता जे म्हटलेलं आहे तुमचे जे काही ऑब्जेक्शन क्वेश्चन आहे, काही तुमचं डाऊट्स असेल कट ऑफ बद्दल आता लगेच आम्ही प्रिडिक्ट करत नाहीये. जास्तीत जास्त तुमचे तुमचा अटेम्प्ट असेल, तुमचे ऑब्जेक्शन असेल, स्क्रीनशॉट ज्या एमसीक्यूचं मराठी व्याकरण असू द्या, इंग्रजी व्याकरण असू द्या, अंकगणित बुद्धिमत्ता असू द्या, तुमचं इंग्रजी असू द्या, तर त्याच्याशी रिलेटेड जी काही माहिती आहे एक्क्याण्णव तीस दहा एकवीस दहा. आता एक योग्य मार्गदर्शन आणि दिशा कशी महत्वाची आहे का आपल्या आपली जी बॅच होती
Dhanvantari Dhanvantari D M E R.
Dhanvantari Dhanvantari batch, त्या बॅचचा कसा कसा फायदा झालेला आहे, कारण की हाच रेपो पकडून आपल्याला पुढं रे, रेल्वेच्या जे आहे आर आर बीचा, त्याच्यात सुद्धा आपण लवकरात लवकर तुमच्यासाठी अपडेट देतोय.
सत्तावीस तारखेला त्याच्या संबंधीचे बॅच आम्ही सुरू करतोय, त्याच्याबद्दल सांगूच आम्ही सविस्तर.
शेवट येस येस
आता आपण याबद्दल स्वप्नील सरांना, मी आलेले स्वप्नील सर, तर त्यांचा त्यांना तुमच्याशी संवाद करायचा आहे.
येस आता
इंग्लिशबद्दल तुमचे जे काही डाऊट्स असतील, काय असतील, तर ते तुम्ही विचारू शकता.
ओपन ओपन याच्यात ना, हा.
येस. प्रथमतः सर्वांना a very happy Diwali to all of you. हे वर्ष तुम्हाला अ, जास्त प्रॉस्पेरिटी, हॅपीनेस आणि सक्सेस तुम्हाला भरपूर चांगलं मिळू दे. आपण आता जे इंग्लिशचे सेशन्स घेतलेले होते, तर त्या इंग्लिशच्या सेशन्समध्ये जे आता रिस्पॉन्स शीट आलेली आहे, तर ते क्वेश्चन्स जसं की आपण फर्स्ट लेक्चरला कमिट केलेलं होतं की ऑलमोस्ट आपल्याला फिफ्टीन आउट ऑफ फिफ्टीन मिळवायचे आहेत, त्या पद्धतीने कसं करायचं आहे, काय करायचं आहे. जर तुम्ही क्वेश्चन्स बघितले तर ऑलमोस्ट जे क्वेश्चन्स आहेत, जेव्हा आपण अनालाइज करू की अपकमिंगमध्ये आपली दिशा कशी असेल, ज्या एक्झाम्स असतील, फॉर एक्झाम्पल आर आर बी असेल, ड्रग इन्स्पेक्टर असेल किंवा बाकीच्या ज्या ग्रुप बी ग्रुप सीचं जे इंग्लिश असेल त्याच्यामध्ये आपले अप्रोचेस कसे असणार. तर इथं जर तुम्ही बघितलं तर हा जो ऍक्च्युअल पेपर झालेला आहे एक वन स्लॉटचा आहे. जर तुम्ही क्वेश्चन बघितले, आपण एक पाच ते दहा मिनिटांमध्ये जस्ट ओव्हरऑल ओव्हरलुक करणार आहे. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर फिल इन the blanks मध्ये काय होतं की एक्सप्लेनेशन. येस, वर्षा चव्हाण म्हणते की ओके, तुम्ही जे शिकवलं इंग्लिशमध्ये ते आलेत. Yes yes Varsha, thank you so much. Pune अकॅडमीने जे कमिट केलेलं होतं त्या अ, पद्धतीनं लाईन्सवरती आहेत. म्हणून म्हणतोय की जसं आपण बघितलं की इथं it easy ह्या लेवलचा एक क्वेश्चन घेतलेला होता. अँग्री विथ हा आपण कन्स्ट्रक्शन घेतलेली होती. Prevented injurious to angry with, with कशावर लागतं हे घेतलेलं होतं. आपण आता काय करतोय की दोन ते तीन मिनिटांमध्ये समराईज करतोय क्वेश्चन कसे आलेले होते. नंतर आपण दिवाळीनंतर एक सेशन घेतोय की आपण कशा कशा पद्धतीने क्वेश्चन घेतलेले होते आणि ते रिफ्लेक्ट कसे झाले. जर तुम्ही बघितलं आर्टिकलच्या एक ब्रीफमध्ये अन ऑनेस्ट आपण घेतलेलं होतं, एक लेक्चर होतं की M A, M B A, M L A युनिव्हर्सिटीच्या आधी आर्टिकल काय लागतं, अ, ॲन आणि द कधी लागतं ते घेतलेलं होतं. आर्टिकलमध्ये आपण तोही केलेला होता. नेक्स्ट जो आहे, जसं की तुम्ही बघितलं मेनी will admitted, टेन्सचा आपण लेक्चर जेव्हा घेतलेलं होतं तेव्हा विल नंतर कायम काय लागतं, पहिलं रूप लागतं. विल नंतर ऍडमिटेड कधी नाही लागत, म्हणून आपला जो आहे सी मध्ये एरर आहे तो घेतलेला होता. अलास, अलास वरती एक आपण पीवायक्यू घेतलेला होता. अलास, आऊच, वाव, त्याच्यानंतर जे इमोशन्स असतात तिथे एक्सक्लेमेटरी चिन्ह लागतं हे आपण घेतलेलं होतं. त्याच्यानंतर the new policy हा एररचा हा क्वेश्चन सुद्धा आपण घेतलेला होता. त्याच्यानंतर आता हा जो आहे इथं काय आहे, the committee, the committee नंतर कायम सिंग्युलर लागतो verb. Committee as a singular घेतला जातो. आपण घेतलं the furniture, the scenery, the कमिटी याच्यावरती क्वेश्चन घेतलेला होता. आणि कमिटी नंतर सिंग्युलर सब्जेक्ट असेल तर सिंग्युलर वर्ब लागतो, मीटच्या ऐवजी मीटच आलं पाहिजे, म्हणजे इथं एरर आहे. त्याच्यानंतर लुक बिफोर you leap, जे प्रोवर्ब मध्ये आपण युट्यूबला लेक्चर सिरीज घेतलेली होती, पार्ट फोर, पार्ट फाईव्ह आणि लास्टला एक कॅप्सूल्स घेतलेला होता की कशा पद्धतीनं आपण अप्रोच केला पाहिजे. तर इथं बघितलं बाय the time, आता एक बघितलं आपण दोन ते तीन लेक्चरमध्ये युट्यूबमध्ये सुद्धा घेतलेलं, बाय the time जेव्हा येतं तेव्हा सिम्पल प्रेझेंट टेन्स लागतो. You will arrive नाही, जस्ट you arrive पाहिजे, simple present tense. It is a high time, by the time जेव्हा असतो तेव्हा काय होतो, सिम्पल प्रेझेंट टेन्स येतो. या पद्धतीचं घेतलेलं होतं. सांगण्याचा उद्देश हाच आहे की ज्या पद्धतीनं ज्या मार्गावरती निघालेलं होतं, ज्या पद्धतीने मटेरियल क्युरेट केलेलं होतं आणि तो जास्त आनंद होतोय की जे घेतलेलं होतं, कदाचित ते बॅचचे स्टुडंट्स असतील ते सुद्धा म्हणत होते की बऱ्यापैकी रिफ्लेक्ट झालेले होते. म्हणून तो जो आहे आता जसं की get bent on the shape हा सुद्धा घेतलेला होता, jump on the bandwagon हा सुद्धा घेतलेला होता, blood is thicker than water हा जो आहे तो लॉजिकली आपण सांगू शकतो की काय आहे, मैत्रीचं नातं आहे, रक्ताच्या नात्यापेक्षा त्यांचं रिलेशन काय आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं तर पेन्सिव्ह हा वर्ड घेतलेला होता अँटोनिम सिनोनिम मध्ये. त्याच्यानंतर मिमिकिंग हा एक जनरल सेन्स आहे की करेक्ट स्पेलिंग मध्ये काय आहे, तीन ते चार वेळा ती लिस्ट दिलेली होती तर तो आपण बघितलेला आहे. प्रोफाऊंड, प्रोफाऊंड हा शब्द आहे तो झालेला होता. त्याच्यानंतर इथून पुढे जो आहे तो दीपक सर तुम्हाला एक्सप्लेन करतील की पुढची procedure. Okay, thank you sir.
Yes, बघा विद्यार्थ्यांनो, शॉर्ट बट स्वीट.
Okay,
तुम्हाला म्हणजे जे कमिट केलं तेच परीक्षेत आलं. तर अशाच प्रकारे आता पुढे इथून पुढं बरेच विद्यार्थी आता आपण विद्यार्थी हिताचा विचार करून आर आर बी फार्मसिस्टसाठी बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती, तर याच्यासाठी तुम्हाला प्रॉपर आता आम्ही बॅचची तर बॅच बद्दल तुम्हाला सांगणारच आहे, पण आजपासून विद्यार्थ्यांना तुम्हाला हे बघा प्रॉपर याच्यावरती जर बघितलं अठरा ऑक्टोबर पासून म्हणजे आजपासून एकवीस ऑक्टोबर पर्यंत
चार दिवस दिवाळी व्हॅकेशन जे आहे त्या फार्मसीच्या स्टुडंटसाठी हे दिवाळी बोनस या अर्थाने जे काही इम्पॉर्टंट एम सी क्यू आहे त्या इम्पॉर्टंट एम सी क्यूचं डिस्कशन सिरीज आम्ही सुरू करतोय पुणे अकॅडमी मार्फत.
चार दिवस येस
त्याची वेळ काय दिली आहे बघा, साडेतीनला ते सुरू होईल, एक चार पर्यंत असेल, साधारणपणे अर्धा ते पाऊण तास हे लेक्चर सिरीज आम्ही डेली ही घेऊन येऊ, एक साधारणपणे अठरा ऑक्टोबर ते एकवीस ऑक्टोबर. तो इम्पॉर्टंट जे काही एम सी क्यू असतील येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून ते आर आर बी साठी पण महत्वाचं आहे येणाऱ्या, आणि ड्रग इन्स्पेक्टरची जे कोणी तयारी करतायत त्यांच्यासाठी पण हे महत्वाचं सेशन असणार आहे. तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही हे सेशन नक्की अटेंड करा. जे कोणी तुमचे मित्र डी आयची तयारी करतात, आर आर बीची तयारी करतात, त्यांना देखील या सेशनची माहिती तुम्ही नक्की द्या. तो याबद्दल आणखी दीपक सर तुम्हाला माहिती देतील.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे वर्ष दोन हजार पंचवीस आणि याचं काही रिफ्लेक्शन जाहिराती आलेल्या आणि त्या परीक्षा दोन हजार सव्वीस मध्ये पण जात आहे. तर एक प्रॉपर मेंटॉरशिप, आता मला सांगा की सुट्ट्यांचा दिवस जरी असला तरी पस्तीस चाळीस मिनिटं ज्यांना त्यामध्ये खूप तेवीस वर्षापेक्षा जास्त अनुभव आहे असे प्रोफेसर सुनील सर की ज्यांनी निराली पब्लिकेशनचे जवळपास पंधराहून जास्त पुस्तकं लिहिलेले आहे, त्याच्यात ड्रग इन्स्पेक्टरचे तुम्ही त्यांचे लेक्चर पण बघितलेले असेल, तर आपल्या बहुमूल्य वेळ देऊन ते दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये सुद्धा तुमच्याकडं भेटायला चार दिवस येत आहे. तर प्रॉपर पद्धतीने विद्यार्थ्यांनो याच्यामध्ये तुम्हाला आर आर बीच्या दृष्टीने जे काही फार्मसीचं नॉलेज किंवा त्याच्यानंतर जे जनरल अवेअरनेस असेल, मॅथ्स असेल, याच्यामध्ये सुद्धा आम्ही सिरीज घेऊन येतोय. तर हे सगळं स्ट्रीमलाईन करण्यासाठी, याला यशस्वी बनवण्यासाठी तुमची उपस्थिती महत्वाची आहे. कारण की जोपर्यंत यश यशाचा गुलाल अंगावर पडत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना सुट्टी नसते. ती दिवाळी खरी दिवाळी तीच असणार आहे जेव्हा आईवडिलांचं किंवा आपल्या गल्लीमध्ये आपलं नाव जोपर्यंत वाजत गाजत निघत नाही. आत्ताच तुम्ही बघितलं असेल बीएमसी कर सहाय्यकचा निकाल लागलेला आहे, तर आपले बरेचसे संपर्कातील विद्यार्थी सुद्धा सिलेक्ट झालेले आहे. तसाच तो गुलाल तुम्हाला पुढच्या दिवाळीपर्यंत, पुढची दिवाळी ही पोस्टची दिवाळी झाली पाहिजे. त्याच्यासाठी आता ज्यांचा स्कोर कमी आला असेल तुमच्या अपेक्षेपेक्षा, असंही होऊ होऊ शकत होतं, पण आता परत एक संधी आहे तुमच्यासाठी. काय का आर आर बी फार्मसीच्या तर तुम्ही फॉर्म भरलेलाच असेल, त्याच्यासोबत आणखीन कोणत्या गव्हर्नमेंटच्या परीक्षा आहे जो टच मध्ये राहील ना विद्यार्थ्यांनो. रंग रंग आपण जसं म्हणतो की होळीला गेला आणि रंगपंचमीला खेळ रंग रंग खेळ रंग खेळला नाही तर ते काय आहे, तर तसं हे ह्या हा कंटिन्युअसली फ्लो आहे. त्याच्यामध्ये आता कदाचित तुम्ही काही जर नाउमेद झाले असतील, ड्रग इन्स्पेक्टरची बॅच आहे, ड्रग इन्स्पेक्टरचा अभ्यास आहे, तुमचा आर आर बीचा अभ्यास आहे, कंटिन्युअसली टचमध्ये राहा. आणि याच्यासाठी जोडण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप, आता इथं तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊ शकतात तुम्ही, किंवा आम्ही आपले जे टेलिग्राम ग्रुप आहे त्याच्या लिंक पण देण्यात आलेले आहे, तुम्ही टचमध्ये राहा. आणि तुम्हाला इथं काहीच तुम्हाला हे करायचं नाहीये, फ्री ऑफ कॉस्ट आहे.
फ्री ऑफ कॉस्ट आहे हा संपूर्ण सेशन जो असणार आहे तो फ्री ऑफ कॉस्ट आहे.
हा
याच्यासाठी कुठलंही मूल्य तुम्हाला द्यायची गरज नाही. यूट्यूबवरती हा सेशन आम्ही घेऊन येतोय, तो सर्वांनी अटेंड करा आणि आमच्याबरोबर या पद्धतीनं आमची जी काही दिवाळीचं सेलिब्रेशन आहे या सेलिब्रेशनमध्ये तुम्ही सहभागी व्हा. हेच महाराष्ट्रातल्या फार्मसीचा अभ्यास करणाऱ्या किंवा फार्मसी ग्रॅज्युएट असतील, पोस्ट ग्रॅज्युएट असतील, या सर्व ॲस्पिरंटला पुणे अकॅडमीकडून आमच्या एक प्रकारे हे आम्ही हे सांगू शकतो की तुम्ही आमच्याबरोबर सहभागी व्हा. या पद्धतीने पुढचे चार दिवस आहेत हे प्रोफेसर सुनील बाकलीवाल आपल्याला मार्गदर्शन करतील. वेळ परत एकदा सांगतोय, साडेतीन ते चार पर्यंत त्यांची ही सिरीज चालेल. साडेतीन ते चार, अठरा अठरा म्हणजे आज सुरू होते, एकवीस तारखेपर्यंत ही सिरीज चालणार आहे. सो I hope तुमच्या बाजूने उदंड असा प्रतिसाद आम्हाला मिळेल. आणि जर तुमच्या ऑब्जेक्शन्स काय असतील, जो नंबर तुम्हाला दिलाय त्या नंबरवरती ते ऑब्जेक्शन्स आम्हाला पाठवा. एखाद्या प्रश्नाबद्दल तुम्हाला जर डायलामा होत असेल की हे उत्तर आहे का ते उत्तर आहे, तर त्या संबंधाने आपण त्याची चर्चा करू. तुम्हाला ऑब्जेक्शन रेज करता येईल. उद्याचा दिवस आहे माझ्या मते ऑब्जेक्शन रेज करण्यासाठी. तो ऑब्जेक्शन रेज करा आणि नंतर जर काही दिवसातच सेकंड रिस्पॉन्स शीट येईल आणि नॉर्मलायझेशनची प्रक्रिया होऊन त्या पद्धतीने हे करतील.
हा, आणि विद्यार्थी मित्रांनो, सेकंड आन्सर की नंतर सुद्धा आम्ही तुम्हाला भेटायला येणार आहे, असं नाही की भेटायला नाही येणार.
ओके,
त्याच्या संदर्भातील अपडेट आम्ही कळवत जाऊ. आणि पुणे अकॅडमीचं सगळ्यात महत्वाचं, पुणे अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा. ज्या ज्या तुम्हाला टेस्ट सिरीज लागतायत फ्री किंवा काय, तुमची जी काय रिक्वायरमेंट आहे ती आम्ही फुलफिल करण्याचा प्रयत्न करू. आलं लक्षात? सो अफोर्डेबल एज्युकेशनची तयारी करायची असेल, तुमचं स्वप्न जर गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट परीक्षेचं किंवा पोस्ट काढायची असेल तर पुणे अकॅडमीच्या क्वालिटी कंटेंटचा वापर करा आणि आपली अनुभवी जी टीम आहे तिचा मार्गदर्शन घ्यायला विसरू नका.
दत्तात्रय जाधव.
हा, मी तुम्हाला सांगितलंय, तुमचा जो युजर I D आहे तो प्रॉपर टाका, जो तुम्ही फॉरगेट झालेला असेल. तुम्हाला एकदा दाखवून देतो ती विंडो. हे बघा, ऍप्लिकंट विंडोवरती ही जी आहे याची लिंक आम्ही टेलिग्रामला टाकून देतो वाटल्यास. प्रॉपर युजर I D आणि पासवर्ड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी घाई गडबडीत पासवर्ड चुकीचे टाकताय, त्याच्यामुळे ती ओपन होत नाहीये. हडबडी गडबडी करू नका, डोकं शांत ठेवा, डोक्यावर बर्फ, तोंडात साखर, या पद्धतीने परीक्षांची तयारी करा. ॲप पुणे अकॅडमीचा ॲप डाउनलोड करायला विसरू नका. So stay tune with us. शुभ दिवसाच्या शुभ शुभेच्छा. अजून काय आहे अपडेट? ठीक आहे.
येस, दिवाळीच्या आमच्या बाजूने पुणे अकॅडमीच्या टीमकडून या सर, आम्ही सर्वजण येणारी जी दिवाळी आहे त्या दिवाळीमध्ये तुमच्यासाठी भगवंताकडे यश, तुम्हाला सक्सेस मिळावं अशी प्रार्थना करतो. शुभ दीपावली. आणि आमचा जो काही सेशन सुरू असणार आहे त्या सेशनसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा. त्या दरम्यान पण आपला संवाद होत राहील.
अ, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा अभ्यास खरंच चांगला होत राहो आणि अ, तुमच्या ह्या जर्नीमध्ये आमचा काहीतरी थोडा हातभार लागावा आणि त्याचं समाधान आम्हाला सुद्धा नक्की मिळावं. So happy Diwali to all of you. Stay tuned आणि येणाऱ्या एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.